यश परगे या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आज आपण इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, पाचवी सहावी सैनिकी स्कूल, तिसरी चौथी M T S B T S या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांच्या मोफत मार्गदर्शनाची तासिका अभ्यासत आहोत. त्यामध्ये आपण आजच्या तासिकेमध्ये मराठी हा घटक अभ्यासणार आहोत. मराठी उतारा क्रमांक एकशे दहा. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी एन एम एम एस, तिसरी चौथी M T S B T S, पाचवी सहावी सैनिकी स्कूल या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शनाच्या तासिका घेतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाच्या तासिकेमध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चोपन्न त्रेसष्ट झिरो आठ हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, यावरती मेसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हा व दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, परत एक वेळेस सर्वांना गुड इव्हनिंग. मी धनराज परगे तुमच्या सर्वांच्या आवडीच्या यश परगे या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि आजच्या तासिकेला सुरुवात करूया. आजची तासिका उतारा क्रमांक एकशे दहा. तर चला आजच्या तासिकेतील आपण हे उतारा आणि त्याखालील पाच प्रश्नांचं स्पष्टीकरण अभ्यासूया. या उतार्याखालील पाच जे प्रश्न आहेत त्यांचं स्पष्टीकरण आपण आजच्या तासिकेमध्ये आता सर्वप्रथम पाच प्रश्न आणि त्याखालील पर्याय अभ्यासूया आणि मग उतारा वाचन करू, म्हणजे जेणेकरून आपल्याला असं लक्षात येईल की उतारा वाचन करतेवेळी नेमकं या उतार्यावरती काय कशा प्रकारचे प्रश्न विचारलेले आहेत ते आपल्याला सांगता येतील किंवा त्यांचे उत्तर आपल्याला त्या ठिकाणी मिळतील. पहिला प्रश्न आहे, सामाजिक प्रतिमा म्हणजे? ए स्वतःच स्वतःसाठी ठरवलेली प्रतिमा, बी समाजाने एखाद्या व्यक्तीची ठरवलेली प्रतिमा, पर्याय क्रमांक सी अनुभवावरून केलेली गोष्ट, पर्याय क्रमांक डी यापैकी सर्व. चला त्यानंतर प्रश्न क्रमांक दोन का आहे? प्रश्न क्रमांक दोन, समाजापर्यंत संदेश संदेश पोहोचविण्याचे कार्य कोण करते? ए माणसाची कृती, बी समाजाची प्रतिमा, सी आपले विचार, डी पर्याय ए व सी. माणसाची समाजापर्यंत संदेश पोहोचविण्याचे कार्य कोण करते? माणसाची कृती, समाजाची प्रतिमा, आपले विचार आणि पर्याय डी पर्याय ए व सी.
प्रश्न क्रमांक तीन का आहे? प्रश्न क्रमांक तीन, भयपूर्ण काय असते? माणसाची सकारात्मक आत्मप्रतिमा, बी मानवाची नकारात्मक आत्मप्रतिमा, सी मानवाची सहकार्य वृत्ती, डी व्यक्तीचे अनुभव. डी व्यक्तीचे अनुभव. प्रश्न क्रमांक चार, आपण हवी तशी आत्मप्रतिमा केव्हा तयार करू शकतो? पर्याय ए अनुभवाने, बी कृतीतून, सी व्यवहारातून, डी आत्मपरीक्षणाने. प्रश्न क्रमांक पाच, बदल या शब्दाचा कोणता समानार्थी शब्द उतार्यात आला आहे? ए वर्तन, बी आत्मपरीक्षण, सी परिवर्तन, डी अनुभव. तर पहा, आपण हे पाच प्रश्न आणि त्या पाच प्रश्नांखालील चार पर्यायांचं वाचन केलेलं आहे. आता आपण उतारा वाचनाकडे जाऊ, म्हणजे आपल्याला नेमकं या प्रश्नांची उत्तरं या ठिकाणी आपल्याला मिळतील. पहा, उतारा का आहे? समाजाने समाजाने एखाद्या व्यक्तीची ठरवलेली प्रतिमा, छबी म्हणजे सामाजिक प्रतिमा. पहा, सामाजिक प्रतिमा म्हणजे काय? समाजाने एखाद्या व्यक्तीचे व्यक्तीची ठरवलेली प्रतिमा कॉमा छबी म्हणजे सामाजिक प्रतिमा. आपल्या विचारातून, वागण्यामुळे, कृतीतून एक संदेश समाजापर्यंत पोहोचतो. हा संदेश आपली जो काही पोहोचलेला संदेश आहे तो आपली सामाजिक प्रतिमा तयार करतो. सामाजिक प्रतिमेत बदल करणे शक्य असते. आपली आत्मप्रतिभा नकारात्मक असावी की भयपूर्ण हे सारे आपणच ठरवीत असतो. आत्मपरीक्षण करून आपण हवी तशी आत्मप्रतिमा तयार करू शकतो. पहा, आत्मपरीक्षण करून आपण हवी तशी आत्मप्रतिमा तयार करू शकतो. या आत्मप्रतिमेचे परिवर्तन हे आपले वर्तन असते. आत्मपरि प्रतिमेचे परिवर्तन हे आपले काय असते? वर्तन असते. या वर्तमानावरूनच आपली सामाजिक प्रतिमा तयार होते. या वर्तमानावरूनच आपली सामाजिक प्रतिमा तयार होत असते. एकंदरीत आपले वागणे, बोलणे, विचार मांडणे यावरून समाजात एक संदेश जात असतो. एकंदरीत आपले वागणे, बोलणे, विचार मांडणे यावरून समाजात एक संदेश जात असतो. हा संदेशच आपली सामाजिक प्रतिमा तयार करतो. हा जो आपला समाजापर्यंत गेलेला संदेश असतो तोच आपली एक सामाजिक प्रतिमा तयार करतो. सामाजिक प्रतिमा तयार होण्यापूर्वी अनेक व्यक्तीचा आलेला सारखाच अनुभव हे मुख्य कारण असते.
एखाद्या व्यक्तीची प्रेमळ सहकार्य करणारी व्यक्ती म्हणून ख्याती एक एका व्यक्तीला आलेल्या अनुभवावरून तयार होत नाही. अनेक व्यक्तींना आपल्या अनुभवावरून जे जाणवले त्यातून सामाजिक प्रतिमा तयार होत असते. अनेक व्यक्तींना आपल्या अनुभवावरून जे जाणवले त्यावरून सामाजिक प्रतिमा तयार होत असते. राऊत, संतोष राऊत, इमोजी टाकू नको बाळा, इमोजी टाकू नका. जर पुन्हा जर इमोजी आली तर पोलीस स्टेशनला मला ती तक्रार नोंदवावी लागेल. तुमच्या या नावावरून, तुमचा मेल I D वरून, तुमच्या ज्या आय डीवरून तुम्ही इमोजी टाकत आहात त्यावरून तुमचा ॲड्रेस, सर्व माहिती, फोन नंबर वगैरे सर्व मेल I D मिळते, तिथून सगळ्या माहिती मिळतात आणि मग तिथं तुमच्यावर योग्य ते, कारण की पूर्वीच्या सारखं आता राहिलेलं नाही, सगळी माहिती उपलब्ध होत आहे. तर तुम्हाला जर ती वेळ आणायची असेल तर बघा मग आता मला तुमच्या विरुद्ध कसं आहे, तासिका व्यवस्थित चालू आहे, चालू द्या. तुम्हाला जर गोंधळ घालायचा असेल तर मग तुम्ही त्याला पुढं होणारे जे काही परिणाम आहेत, दुष्परिणाम, त्याला सामोरे जा. पोलीस घरी आले ना मग चड्डी कधी वल्ली झाली हे कळायचं नाही. चला, पहिला प्रश्न, सामाजिक प्रतिमा म्हणजे पहा, आपण आत्ताच पहिल्याच ओळीत वाचलेला आहे. काय वाचलेला आहे? समाजाने एखाद्या व्यक्तीची ठरवलेली प्रतिमा म्हणजे सामाजिक प्रतिमा. सामाजिक प्रतिमा म्हणजे काय? पर्याय ए, स्वतःच स्वतःसाठी ठरवलेली प्रतिमा का? नाही. शेरकर, इमोजी आता कोणीच टाकू नका, अन्यथा तुमच्या विरुद्ध मला योग्य ते पावलं उचलावे लागतील, तुमचं नाव मला कळवावं लागेल, त्रास देऊ लागलेत म्हणून. स्वतःच स्वतःसाठी ठरवलेली प्रतिमा का? नाही. समाजाने एखाद्या व्यक्तीची ठरवलेली प्रतिमा म्हणजे सामाजिक प्रतिमा होय. पर्याय क्रमांक बी हे उत्तर असेल. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक बी. सी का आहे? अनुभवावरून केलेली गोष्ट का? नाही. पर्याय डी यापैकी सर्व नाही. तर का आहे? सामाजिक प्रतिमा म्हणजे समाजाने एखाद्या व्यक्तीची ठरवलेली प्रतिमा म्हणजे त्याची सामाजिक प्रतिमा होय. पर्याय क्रमांक बी हे उत्तर असेल. ज्यांचं आले त्यांचं अभिनंदन. बऱ्याच जणांचे योग्य उत्तर आलेलं आहे. हसन शेख, घुगे, मंचवार, स्पंदन, युवान, पूर्वी, तेजस्वी शिर्के, पगाडे, असणे, स्पंदन, पलक, तनिष्का, तौर, गौतम, जयराम, अनुज, स्वरा चव्हाण, गवारे, पूर्वी उबाळे. आलं लक्षात? चला, प्रश्न क्रमांक दोन का आहे? प्रश्न क्रमांक दोन, समाजापर्यंत संदेश पोहोचविण्याचे कार्य कोण करते? ए माणसाची कृती, बी समाजाची प्रतिमा, सी आपले विचार, पर्याय डी पर्याय डी जे आहे डी पर्याय ए व सी, म्हणजे ए आणि सी दोन्ही गोष्टी याचं उत्तर आहे. म्हणजे दोन्ही गोष्टी त्या ठिकाणी समाजापर्यंत संदेश पोहोचण्याचे कार्य करते. कोण करते? माणसाची कृती. हो, माणूस जसा वागेल तसं तो समाजामध्ये त्याचं रिफ्लेक्शन होतं. चांगला असेल तर चांगला म्हणतात, वाईट असेल तर वाईट म्हणतात. त्यानंतर समाजाची प्रतिमा येईल का? नाही. तर माणसाची कृती आणि आपले विचार, म्हणजे पर्याय क्रमांक डी हे उत्तर असेल. पर्याय ए व सी ह्या दोन्हीही गोष्टी योग्य आहेत. माणसाची कृती आणि आपले विचार, आपण कसे विचार आहेत आपले, चांगले असेल तर समाजामध्ये चांगले म्हणतात, वाईट विचार, आता इमोजी टाकणारे ह्यांना समाजामध्ये वाईट म्हणतात, आणि जे तासिका करून प्रश्नाची उत्तरं देतात, चांगलं वागतात त्यांना चांगलंच म्हणतात. बरोबर आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक तीन का आहे? प्रश्न क्रमांक तीन, भयपूर्ण काय असते? भयपूर्ण काय असते? पर्याय ए माणसाची सकारात्मक आत्मप्रतिमा, पर्याय बी मा मानवाची नकारात्मक आत्मप्रतिमा, सी मानवाची सहकार्य वृत्ती, डी व्यक्तीचे अनुभव. तर या ठिकाणी भयपूर्ण काय असते? मानवाची नकारात्मक आत्मप्रतिमा हे भयपूर्ण असते. पहा, या ठिकाणी दिलेला आहे, आपण त्याला अंडरलाईन सुद्धा केलेलं आहे. आपली आत्मप्रतिमा नकारात्मक असावी की भयपूर्ण हे सारे आपणच ठरवित असतो. तर माणसाची नकारात्मक प्रतिमा हे भयपूर्ण असते. पर्याय क्रमांक बी हे उत्तर असेल. प्रश्न क्रमांक तीन उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक बी. आलं का लक्षात? त्यानंतर प्रश्न क्रमांक चार, आपण हवी तशी आत्मप्रतिमा केव्हा तयार करू शकतो? ए अनुभवाने, बी कृतीतून, सी व्यवहारातून, डी आत्मपरीक्षणाने. आपण हवी तशी आत्मप्रतिमा केव्हा तयार करू शकतो? तर आपण ज्या वेळेस आत्मपरीक्षण करून, पहा या ठिकाणी दिलेला आहे, आत्मपरीक्षण करून आपण हवी तशी आत्मप्रतिमा तयार करू शकतो. कधी तयार करू शकतो? तर आत्मपरीक्षण करून, आत्मपरीक्षणाने. पर्याय क्रमांक डी हे उत्तर असेल. काय असेल उत्तर? पर्याय क्रमांक डी हे उत्तर असेल. प्रश्न क्रमांक चार उत्तर पर्याय क्रमांक डी. पलक, पूर्वी, चेक, तौर, बिल्लारी, जान्हवी, घुगे, अनन्या, बनसोडे, रो रोठे, हसन, स्पंदन, हर्षल, गावित, पूर्वी, वेदिका, रुपाली, आढाव, मळवत माळवतकर, आगरकर, अनुज, गोरबडे, जान्हवी. चला फत्तेपुरे. पहा काय आपण कोणता घटक शिकत आहोत, त्याच्यावरून काय आपली समाजामध्ये काय प्रतिमा तयार होईल. आपण जर चांगले राहिलात, चांगला अभ्यास करून नवोदयला लागलात तर समाजामध्ये एक आपली अशी एक प्रतिमा तयार होते की हा मुलगा किंवा हा मुल ही मुलगी एक हुशार आहे. समाज तुम्हाला मानतो, समाजामध्ये तुमचं मान सन्मान वाढतो. आणि तुम्ही इथं नवोदयचा आपण तळमळीने अभ्यास करतोय, तासिका चालू आहे आणि त्याच्यामध्ये इमोजी टाकत आहात, मग आपली प्रतिमा वाढेल का घटेल, काय होईल? आपली समाजामध्ये प्रतिमा काय तयार होईल? चांगला म्हणून तयार होईल का वाईट म्हणून तयार होईल? हम्म चला प्रश्न क्रमांक पाच. काय आहे प्रश्न क्रमांक पाच? बदल या शब्दाचा कोणता समानार्थी शब्द उतार्यात आलेला आहे? तर वर्तन म्हणजे बदल होतो का? नाही. वर्तन म्हणजे आपली वागणूक, आपण कसं वागतो त्याला वर्तन म्हणतात. आत्मपरीक्षण नाही, आपण स्वतः स्वतःचं आत्मपरीक्षण केलं पाहिजे की मी चांगलं वागतोय का वाईट वागतोय, किंवा मी आज दिवसभरामध्ये काय केलेलं आहे, मी कोणासोबत चांगलं वागलो, कोणासोबत वाईट वागलो, मग ती गोष्ट करायला नको की ती चांगली झाली का वाईट झाली, जर वाईट झाली असेल तर मी ती करायला नको होती. हे स्वतः आपण आत्मपरीक्षण करून त्याच्यामध्ये आपण बदल घडवला पाहिजे. वा मी माझं जे बोलणं आहे, मी किंवा एखाद्याला त्रास देण्याचा प्रयत्न करतो, हे मी सोडल, माझी सवय घाण आहे, ती सवय मी बंद केली पाहिजे. लाईव्ह तासिका चालू असताना मी इमोजी टाकतोय, ही सवय चांगली आहे का वाईट आहे तुम्ही स्वतः ठरवलं पाहिजे. जर वाईट असेल तर ती सोडून सवय ती सोडून दिली पाहिजे, जी चांगली आहे ती घेतली पाहिजे.
आपण आपल्या मित्राबरोबर कसे वागतो, आपल्या सरांविषयी आपले विचार काय आहेत, हे आपल्या आत्मपरीक्षण करून त्यातून आपण वागण्याचा प्रयत्न केला पाहिजे. त्याला आत्मपरीक्षण म्हणतात. आपण स्वतः स्वतःचा विचार केला पाहिजे की बाबा मी कसं वागतोय, काय वागतोय, चांगलं काय वाईट काय. जे वाईट असेल ते सोडून द्यायचं, चांगलं असेल ते घ्यायचं. परिवर्तन, परिवर्तन म्हणजे बदल. परिवर्तन म्हणजे बदल. एखाद्या गोष्टीचं परिवर्तन होणं म्हणजे त्या गोष्टीमध्ये बदल होणे. अनुभव, अनुभव म्हणजे एखादी गोष्ट आपण जी केलेली असते तीच जर गोष्ट डबल करायची म्हणजे हे असेल तर आपल्याला त्या पूर्वी केलेल्या गोष्टीचा अनुभव तिथं कामाला येतो. या ठिकाणी उत्तर काय येतं? पर्याय क्रमांक सी हे उत्तर येईल. याचं काय येईल उत्तर? पर्याय क्रमांक सी. आलं का लक्षात? प्रश्न क्रमांक पाच, पर्याय क्रमांक सी. उतारा खूप छान आहे, आपल्यासाठी तर खूप उपयोगी आहे. आपण काय केलं पाहिजे, कसं वागलं पाहिजे, समाजामध्ये आपलं प्रतिष्ठा कशी चांगली राहील, समाज आपल्याला कसा चांगला म्हणेल. म्हणजे आपण चांगलं वागलो तर समाज चांगला म्हणतो, वाईट वागलो तर वाईट म्हणतो. मग समाजामध्ये आपली सामाजिक प्रतिमा कशी कशी असली पाहिजे, त्यासाठी आपण आत्मपरीक्षण केलं पाहिजे की मी चांगला वागतोय का वाईट वागतोय, का आहे माझे विचार कसे आहेत, चांगले आहेत का वाईट आहेत. हां, हे आपण एक आत्मपरीक्षण स्वतः केलं पाहिजे. त्यातून आपल्याला आत्मपरीक्षण करून जे चांगलं आहे ते घ्यायचं, वाईट आहे ते सोडून द्यायचं आणि मग आपली सामाजिक प्रतिष्ठा यातून वाढते. खूप छान उतारा आहे. या उतार्यावरून आपल्याला बरंच काही जर तुम्ही जर हे केलात, या उतार्याविषयी चार पा एक दहा ओळीचाच उतारा आहे, पण तो आपल्याला खूप काही सांगून जाणारा उतारा आहे. त्याचबरोबर आपला नवोदयचा अभ्यास पण होतोय आणि शिकायला पण मिळते आपल्याला काही काही गोष्टी, बरोबर आहे. तर मग इथून पुढं तुम्ही ठरवायचं की बाबा मी जे वाईट वागतोय ते वाईट सवय सोडून दिल्या पाहिजेत, चांगल्या सवयी घेतल्या पाहिजेत. कारण की मला पुढं खूप म्हणजे म मोठं व्हायचं आहे मला, मग मला अभ्यास करायचा आहे, अभ्यास होऊन मोठं व्हायचं आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात बघा, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि तो जो कोणी पिल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. गुरगुरल्याशिवाय राहणार नाही म्हणजे तो चमकल्याशिवाय राहणार नाही. तो काहीतरी केल्यास करणारच. तो जर शिक्षण ज्यांनी घेतलं ते करणार, तो त्याच्या आयुष्यामध्ये यशस्वी होणार. आलं का लक्षात? तर मग चला या ठिकाणी आपण थांबूया. साडेसात वाजता आपली बुद्धिमत्ता चाचणीची लाईव्ह तासिका आहे, त्या तासिकेला आपण परत भेटू. सर्वांनी त्या तासिकेला उपस्थित राहा. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period. Have a nice day. Like, share and subscribe.